हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला वरईच वरईच्या वरईचे म्हणजे भगरचा भात करून दाखवणार आहे. हां, तर हे पण आता त्याला लागणारे साहित्य, हे तूप टाकले. आमच्यात उपवासाला तूप टाकते बरं का. तुम्ही शेंगदाण्याचं तेल पण टाकू शकता. आता हे का जिरे टाकले, जिरे टाकले त्याच्यामध्ये, तूप गरम झाले. आता हे माझ्याकडे हिरवी मिरची नाही म्हणून लालच मिरच्या झाल्या हिरवीच्या, त्याचे तुकडे टाकले. हे कढीपत्ता टाकले. आता ह्याच्यामध्ये ना मी काकडी आणि एक बटाटा टाकते. अर्धी काकडी आहे, एक बटाटा, अर्धा बटाटे अर्धी काकडी आहे बरं का. मला एकटीलाच करायचं म्हणून मी थोडं थोडं केलं. आता हे चांगलं हलवून घेते थोडंसं, परत त्याच्यामध्ये पाणी टाकते. ह्याच्यामध्ये साबूत शेंगदाणे टाकू शकता, पाण्याच्या जागेवर ताक टाकू शकता. आंबट भगर करायची, आमटी करायची नाही, मग आंबट गरम भगर पातळ करायची आणि खायची. आणि तुम्हाला जर तशी खायची नसली तर त्याच्यामध्ये तुम्ही लिंबू आणि साखर पण टाकू शकता बरं. थोडी पातळ करायची भगर, लिंबू साखर टाकायची त्याच्यामध्ये शिजवताना, आणि परत मग शिजवून घ्यायचं आणि पातळ पातळ भगर खायची, आमटीची गरज नाही. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकलं. पाववाटी माझी भगर आहे, पण भगरीला माझ्या पाणी जास्त लागते बरं का, जुनी भगर आहे म्हणून मी पाणी जास्त टाकले. तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. जुनी भगर असली का नाही की पाणी जास्त लागते, नवी भगर असली की पाणी कमी लागते. आता हे बघा थोडीशी मिरची टाकायला, जास्त नाही. आता हिरव्या हिरव्या मिरच्या झा लाल मिरच्या झालेल्या मी मध्ये टाकल्या होत्या ना. ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. हो का, हे सांग सैंधव मीठ आहे बरं का, मी टाकायला. आता हे बघा, हे पाणी चांगलं उकळलं काय तर त्याच्यामध्ये हे आपल्याला भगर टाकायचं. कुठं वरई म्हणतात, कुठं भगर म्हणतात. आणखीन ह्याला काय नाव आहे तुमच्याकडं ते मला कमेंटमध्ये सांगा बरं. हे चांगलं उकळून आलं, ह्याला चांगलं आदन आलं, पाणी हो का उकळायला सुरुवात. त्याची खिच हे ब जे बटाटा आणि काकडी टाकली ना ते पण भगरीबरोबर छान शिजते बरं का. आता पाव वाटीच घेतली मी एकटी खायला, एकादशी नाही आहे कोणाला. आता हे वाटीतलं पुसून टाकते. आता ह्याला शिजायला जवळजवळ पंधरा मिनिट लागते. हे शिजून छान झाले की तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये मीठ मिरची टाकले. आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं, मोठा मोठा मोठं शेंगदाण्याचं कूट टाकलं की हे दाताखाली आलं ना खूप सुंदर लागते बरं खायला. आमच्याकडे पाऊस सुरू झाला आता.
बटाटा कच्चाच आहे बरं का, काकडी पण कच्ची आहे, बटाटा पण कच्चा आहे, शिजल्याला नाही टाकायचं कच्चा बटाटा. थोडे ह्याच्यापेक्षा लहान बी तुकडे केले तर जमतेत, मी मोठे तुकडे केलेत बरं का, मला गडबड व्हायची म्हणून मोठे तुकडे केले. काकडीचे हे चॉप करून लहान तुकडे केले तरी सुद्धा ते छान शिजतात बरं. हो का, चांगलं राहिलं. हिला शिजू देते मी आता, लहानवर करते, उतू जाईल आणि चांगली शिजू देते. शिजल्यानंतर ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकले की तुम्हाला दाखवते. हे कुकरमध्ये पण छान होती बरं, पण थोडी आहे ना, माझ्याकडे कुकर मोठा आहे आणि भगर थोडी आहे म्हणून मी कुकरमध्ये केलं नाही. छोटा दोन तीन लिटरचा कुकर असला ना त्याच्यामध्ये छान होते बघा ही भगर. कुकरमधली भगर टेस्टी पण लागते बरं का, खूप खूप चांगली शिजते त्याच्यामध्ये. पावसाचा आवाज यायला असेल तुम्हाला आता व्हिडिओमध्ये माझ्या. आता शिजल्यानंतर दाखवते तुम्हाला. आता हे बघा भगर छान शिजली बरं. तुम्हाला मोकळी करायची असेल तर पाणी कमी घाला, आमच्याकडे मोकळी आवडत नाही म्हणून मी रस्सा भगर केली. हे बघा छान झाली. आणि हे गार झाली की मोकळी होती बरं, जुनी भगर आहे, गार झाली की मोकळी होती. पाव वाटीला मला दीड वाटी पाणी लागलं, एवढं पाणी लागत नाही, पण जुनी भगर असल्या कारणाने त्याला जास्त पाणी लागलं. माझ्याकडे अशी रसभरीत सरभरीत आवडती म्हणून मी अशी केली. तुम्ही मोकळी पण करून खाऊ शकता. आता सर्व करताना ह्याच्यामध्ये देशी तूप टाकायचं आणि खायचं आमटी बरोबर. माझी जर ही वरईचा भात भगर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. तुमच्याकडे जिरे टाकत नसतील तर नुसतं तूप टाका, त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीची फोडणी द्या. आणि कढीपत्ता टाकत नसतील तर टाकू नका, स्किप करा. <clears throat> तुपात तेलात कशात बी करू शकता, आमच्याकडे तुपात करते. धन्यवाद. चला तर आज मग आपण उपवासाची भगर, वरईचे भात आणि शेंगदाण्याची आमटी तयार करून घेऊ.